प्रत्येक प्रांतात मराठी भाषेचं सौंदर्य अधिक फुलते. प्रत्येक प्रांताची वेगळी बोलीभाषा असते, लहजा वेगळा असतो आणि म्हणून आपल्याला ती आवड असते. मराठी भाषेचं सौंदर्य अधिक फुलत असते. शिलालेखाच्या माध्यमातून आणि ताम्रपटाच्या माध्यमातून मराठी ही अति प्राचीन भाषा असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळेच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, असं प्रतिपादन शब्दगंधांचे संस्थापक व लेखक, कवी, साहित्यिक सुनील गोसावी यांनी केलंय. देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या वतीने मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये शब्दगंधांचे संस्थापक व लेखक, कवी, साहित्यिक सुनील गोसावी यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याधिकारी विकास नवाळे हे होते. यावेळी ग्रंथपाल संभाजी वाळके, कार्यालयीन अधीक्षक तुषार सुपेकर, भूषण झारकर, दिनकर पवार, अभिषेक सुतावणे, भूषण नवाल, निखिल नवले, गोपाल भोर, कृष्ण महांकाळ, स्वप्नील फड, अमोल कांबळे, अरुण कदम, अशोक जाधव, पत्रकार राजेंद्र उंडे, अशोक शिंदे, अशोक झावरे, योगेश सरोदे, बाळासाहेब भोंडवे आदी उपस्थित होते. श्री त्रिंबकराज वाचनालयाच्या वतीने उत्कृष्ट वाचक म्हणून पत्रकार राजेंद्र उंडे, अशोक शिंदे व अशोक झावरे यांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी कार्यालयीन अधीक्षक तुषार सुपेकर यांनी मनोगत व्यक्त केलं. तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन त्रिंबकराज सार्वजनिक वाचनालयाचे ग्रंथपाल संभाजी वाळके यांनी, तर आभार प्रदर्शन लेखापाल स्वप्नील फड यांनी केलं. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
भाषाबद्दल काय आपलं मत काय?
कुसुमाग्रज तथा वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिन मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आज या ठिकाणी मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. मराठी ही बोलीभाषा आणि लिखित स्वरूपाची भाषा ही फार पूर्वीपासून असल्यामुळंच या भाषेला केंद्र शासनाने आता विशिष्ट प्रकारचा दर्जा दिलेला आहे आणि म्हणून मराठी भाषा ही महत्त्वपूर्ण अशी भाषा आता व्यक्त होत आहे. जगात ज्या भाषा बोलल्या जातात त्या भाषांमध्ये पहिल्या 10 भाषात मराठी भाषा बोलली जाते.
आत्ताच तुम्ही एक संमेलन घेतलं, तेही मराठी भाषेतलंच होतं, त्याबद्दल काय सांगताल?
साहित्य संमेलनाच्या माध्यमातून लिहिणाऱ्या लोकांना प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळत असतं आणि म्हणून अशी छोटी छोटी साहित्य संमेलनं मराठीच्या वाढीसाठी अत्यावश्यक किंवा पूरक मानली जाते.
राज्य शासन या संमेलनासाठी काही मदत करतं का?
राज्य शासनाच्या वतीने पूर्वी 2 लाख रुपये मदत केली जात होती. आता पुढील वर्षापासून ही मदत वाढवून आता 5 लाख रुपये होणार आहे.
ओके.
मराठी भाषा आपण गौरव दिन साजरा करत आहोत, याबद्दल आपलं मत काय आहे?
मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि कुसुमाग्रज अर्थात वि. वा. शिरवाडकर यांचा जन्मदिन महाराष्ट्र शासन किंवा पूर्ण महाराष्ट्र राज्य हे मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करत आहे. मराठी भाषा ही उन्नत झाली पाहिजे, मराठी भाषा ही वाढली पाहिजे, सर्वसामान्य माणसाच्या जगण्याचा ती भाग झाली पाहिजे. मराठी ही जशी बोलीभाषा आहे तशी ती व्यवहाराची भाषा झाली पाहिजे आणि म्हणून हा उद्देश ठेवून शासनाच्या माध्यमातून मराठी भाषा गौरव दिन मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो.
एकीकडे शासन मराठी भाषेला महत्त्व देत आहे, दुसरीकडे मात्र ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत इंग्रजी माध्यमाच्या शिक्षणाकडे सगळ्यांचा कल आहे.
निश्चित इंग्रजी भाषा ही ज्ञानभाषा आहे. इंग्रजी माध्यमातलं शिक्षण हे अत्यावश्यक आहेच, पण त्याचबरोबर मराठी भाषेतलं शिक्षणसुद्धा तितकंच गरजेचं आहे. आजही अनेक मराठी भाषेत चालणाऱ्या शाळासुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करत आहे आणि मला असं वाटतं की शिक्षणामध्ये भाषेचा अडसर कधी होऊ शकत नाही. कुठल्याही भाषेतलं शिक्षण घेतलं तरी तो विद्यार्थी आपल्या कर्तृत्वानं स्वतःचं कर्तृत्व निर्माण 100% करू शकतो. इव्हन मराठी भाषेमध्ये शिकलेले अनेक विद्यार्थी उच्च पदावरती सुद्धा पोहोचलेले आहे. मराठी शाळासुद्धा तितक्याच दर्जेदार आहे आणि म्हणून मुलगा हा मराठी माध्यमाच्या शाळेत शिकला काय किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकला काय, त्यांना काहीही फरक पडत नाही. मात्र आईवडिलांनी आपल्या पाल्याला किंवा आपल्या मुलाला मराठी भाषेचं ज्ञान देणं, मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर करणं हे अत्यावश्यक आहे.
लिखित भाषा मराठी वाढावी अशी प्रत्येकाची अपेक्षा आहे, परंतु बँक, इतर कार्यालयात इंग्रजी फॉर्म दिले जातात भरायला.
असं काही नाही आहे, दोन्ही प्रकारचे फॉर्म दिले जातात. आपणही जर आपण मराठी भाषेचा वापर केला, आपण ATM वापरताना, मोबाईल वापरताना जर मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर केला, कुठल्याही व्यवहार करताना जर व्यवहारामध्ये मराठी भाषा ठेवली तर आपोआप मराठी भाषेचं महत्त्व वाढणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी मराठी भाषेचा वापर होईल अशाच पद्धतीने आपण काम केलं पाहिजे.
ओके, धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.